या न्यायानं माईसाहेबांनी आपलं स्वतःचं जीवन भगवान परमात्म्याच्या चरणी अर्पण केलेलं आहे. बस तुझी सेवा करीन मनोभावे या न्यायानं सेवा करतायत आणि तुम्हा सर्वांचं सहकार्य अनमोल असं सहकार्य तुमचं लाभतंय, कारण कुणी एकटं काय करू शकत नसतंय. त्याच्यासाठी तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे किंवा एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ जमविला. या संस्थांच्या कमिटीचे सर्व मेंबर असतील, या ठिकाणी सर्व महाराज मंडळी आलेले आहेत, आमच्या ताई साहेब आहेत आणि ह्या चिमुकल्या माई साहेबांच्या जवळ असतात आमची राधिका आणि हिचं काय नाव ज्ञानेश्वरी आणि ही वैष्णवी. वा काय महाराज या मुलींचं तर वर्णन करावं. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. अतिशय प्रेमपूर्वक अंतकरणानं या असणाऱ्या मुली सुद्धा वारकरी संप्रदायाची सेवा त्यांच्या माध्यमातून घडते. त्यांचे आईवडील सुद्धा तेवढेच धन्य, आमचे आप्पा सुद्धा तेवढेच धन्य आहेत, कारण अशा बापाच्या पोटी अशा असणाऱ्या मुली कन्या या ठिकाणी येणं त्याला सुद्धा अनेक जन्माचं पुण्य लागतंय आणि त्या माध्यमातून आई साहेबाच्या माध्यमातून या मुली सुद्धा घडतायत. म्हणून या संस्थांना माई साहेबांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. विठाला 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 विठाला. म्हणून आज या कार्यक्रमासाठी परिसरातून सर्व महाराज मंडळी उपस्थित आहेत. यामध्ये आमचे गोड असे मृदंगाचार्य हरिभक्त पारायण रोहित महाराज, गोड हाते महाराजांचा. बघा जे बोलले आमचे महाराज गुलाब.